DJ Jack, Jack, Jack.
Good morning मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तुम्ही नक्की चांगलेच असणार. ते welcome to माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि आम्ही आता जाणार आहोत अलिबागला. अलिबागला चाललो आणि माझ्यासोबत आहे आरोश शेलके. आणि आपण आता इथून जाणार आहोत उसरलीला, उसरलीवरून जाणार आहोत काळुंद्र्याला, मग तिथून जाणार आहोत. दोन गाड्या आहेत आणि आमची मामासा झालेत म्हणजे ना, मी पण आहे त्यांच्या पाठी. तर चला तुम्हाला पूर्व भेटतो अर्ध्या रस्त्यात. मित्रांनो, आम्ही त्या दिवशी आदर सर्कलला थांबलेलो आहे हो. आणि आता आम्हाला अर्पित न्यायला येणार आहे बघा आरव. आणि आता आम्हाला अर्पित न्यायला येणार आहे. इथून जाऊ आम्ही आता उसरलीला आणि तिथून कालुंद्र्याला जाणार आहोत. उसरलीला एक गाडी आहे, कालुंद्र्याला एक गाडी आहे, तिथे जाणार आहोत आम्ही. आता अर्पित येईल 5-10 मिनिटं, त्याला कॉल केलेला तर बोलतो येतोय. तर तुम्ही ब्लॉग फक्त शेवटपर्यंत बघा. आणि 2 दिवस ना, 2 दिवस जाणार आहोत आणि 2 दिवसाचा ब्लॉग येईल, 2 पार्ट 1 पार्ट 2. तर चला तुम्हाला पुढे गेलो भेटतो उसरलीला. तर मित्रांनो, मी आता आलो आता मामाची इथं आणि अर्पित न्यायला आलेला मला. हे बघा इथे कोण आरो. तर आता आम्ही थोड्या वेळाने जाणार आहोत आणि तुम्हाला पुढे भेटतो आता, कारण आता तयारी तरी करायची थोडीशी, त्यामुळे. कारण आता आम्ही निघलोय बघा आणि हे चालू आहे सगळी पॅकिंग चालू आहे जाण्याची. मामी याच्यात ठेवू काही इकडं ठेवू, पिशवी याच्यात टाकावं लागेल. इथे ठेवू काय राहणार नाही पण. तर चला मित्रांनो, आम्ही चाललोय आता. आता बसतोय गाडीत.
माझी ड्रेसिंग बघ कशी.
हा, ड्रेसिंग बघा. आणि आता इथून जाणार आहोत आम्ही कालुंद्र्याला आणि कालुंद्र्यावरून जाणार आहोत. तर तुम्हाला कालुंद्र्या गेल्यावर भेटतो. ए बस यार.
गाडी भेटे.
सांग निघलो इथं आलो उसरलीला सांग.
तर चला मित्रांनो, तुम्हाला या तिकडे गेल्यावर भेटतो कालुंद्र्याला.
आता ही पोस्ट काच
मित्रांनो, मी तशी कालुंद्र्याला पोहोचलोय आता. आणि बघा ही गाडी आहे वेर्ना, वेन्नू, वेन्नू काय नाव आहे तिचा, वेन्नू. आणि तिकडे एक गाडी आहे एर्टिगा, हे गाडी आहे ना ब्रो. ये सनरूफ देखो, सनरूफ इधर से भावेश नहीं निकलेगा. <laughs> तर बघा भाई,
गाडी नेली बाबांनी.
आणि आता 10-15 मिनिटात आम्ही निघू, कारण गाडी आता थोडीशी तयारी वगैरे करतात.
तर काही आमच्या लोकांची ड्रेसिंग तुम्हाला आवडलीच असेल तर कमेंटमध्ये मला सांगा. आणि माझी पण आयडी आहे, इन्स्टावरती पण आहे आणि युट्यूबवरती पण आहे.
हा, आणि हे युट्यूब वरती पण आहे, याला सबस्क्राईब करा आणि फॉलो पण करा.
युट्यूबवरती
मी कॅप्शन मध्ये देतो आयडी याची. तर चला मित्रांनो,
फुलचीर करू आम्ही.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
मित्रांनो एक गाडी आहे बघा
करण दादा कोण येणार आहे?
आणि एक आहे वेन्यू.
बाब्या, करण दादा कोण येणार आहे?
हा येऊ दे ना मित्रा.
कोण? करण दादा.
तर कार्तिक भाई आपल्याला दोन शब्द बोल काहीतरी.
काय तर गाईज, आमच्या दादाला फुल सपोर्ट करा. फुल फुल मेहनत घेतोय तो, फुल सपोर्ट करा त्याला. आता आम्ही संदूकवाल्या गाडीत चाललोय आणि हे लोक जाणार आहेत ह्या अर्टिगामध्ये.
हा चल सनरूफमध्ये दाखवतो. चला चला भाई चला.
हा आज ब्लॉग काढतो का?
निघलो आता अलिबागला. आणि एक गाडी पाठीमागे येते असते असती, आम्ही पुढे आलो. मित्रांनो ही दुसरी गाडी बघा भाई, राज भाई म्हणते आरो भाई इथे ऍक्सिडेंट झालाय बघा.
गाडी
बाबा
आमचा भावेश दादा बघू शकता ब्लॉगर. तर आता त्याला पुढे भेटू.
चला. आणि बघा दोन गाड्या चालले आम्ही दोघं आता पुढे चालले आहो. त्यांची गाडी बघा वेरना वेन्यू. ना पुढे घ्या. पोचलो भाई आता अलिबागला एकदाशी.
दोन दोन आहेत, दोन दोन आहेत.
हा नारळ
आणि फार्म हाऊस मध्ये घुसल्या कोणच्या अजून
ना ना वरती नाही कुठं
मला नाही माहित
पडल्यात नारळ
वरती.
भाई. एकदाची फार्म हाऊस भेटलेली आहे म्हणा.
उत्तर आहे तू.
कुत्र्यापासून सावधान, सावधान इंडिया.
भाई आले.
यो, भाऊ दादा.
ए भाई, त्याचे फार्म हाऊस आला रे आम्ही. हे बघा, ए, धरे धरे 2 मिनिटं, धरे 2 मिनिटं धरे. कार्तिक भाई, ब्लॉग बना आपला. चालू कर लवकर.
तर गाईज, बघू शकता अरुण स्मृती इथे राहणार आम्ही. बघू शकता हा घर आहे. चांगला घर आहे.
कार्तिक भाई लागली आता ब्लॉग चालू केली आणि कार्तिक भाईने एक
आणि हे बघू शकता आरुण दादा, राज दादा, करण दादा आणि यो भावेश दादा ब्लॉगर 2.
टू. भाई यार, सबस्क्राईब बिस्क्राईब करा, सपोर्ट करा फुल्याला, समजला का? हा.
आमच्या भावेश दादाला पण सपोर्ट करा. आता आमची फॅमिली
मित्रांनो, आमची रूम तुम्हाला दाखवतो आतमध्ये. आणि करण मोकल नाम तर सुनाय होगा. जाणार 5:30ला आंघोळ धुवायला, तुम्हाला दाखवतो.
पाचला
बीच दाखवतो तुम्हाला बीच.
आज मस्तपैकी चिकन बिकन आणले, भाकरी बिकरी सर्व फुल मजेत चिल करू आजची.
राकेश मामाचा बर्थडे आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा birthday.
Thank you, thank you.
आणि गीता मामी बघा, बाका मामा.
तर काय जराशी जास्तच भूक लागली म्हणून आम्ही वरच्यावर नाश्ता करायला चिकन आणि अर्धी भाकर घेतली आहे. आता मस्तपैकी खाऊया. मस्त आहे.
जेवायला या. तर मित्रांनो, आमचं आता जेवण झालंय आणि आम्ही आता चालायला चाललोय.
हे भावे इथं पावाला मस्त आहे.
आणि इकडे पावाला पावाला करत.
वीरे.
विहीर आहे, बघू जरा आपण विहीर. आणि लोकेशन पण खूप छान आहे. हा फार्म हाऊस, फार्म हाऊस नाही म्हणजे बाग.
बाग आहे बाग.
बाग पाणी आहे का? आहे. थांब पोमी बाराचा.
काय नाही भेटत नाही जास्त, दुसरं काही नाही होणार.
दुसरं काही नाही भेटणार नाही वाटतं.
याला बघता येते तसं पण.
ते भेटणार नाही फोन.
खाली जाईल ना बघा बाई. चला.
बरं, मी असं असं वरती पावाची प्रॅक्टिस आहे आपल्याकडे.
तर आता आम्ही चालायला चाललोय. आणि बॉल पण आणायचं खेळायला. आरो त्याला माहिती आहे दुकान तो असं रोजचा येतो नाही दिवशी.
बॅट बॉल खेळायचा आहे ना भावे, इतकी पाणी कुठे आहे? हे मी काय इथे राहते का? तर गाईज, हे कोकणातचा पोऱ्या आम्हाला भेटला, पडलेला होता इथंच, झोपलेला होता.
मग कुठे राहतं? हा हा, इथे भरला होता.
त्याला उचलला. बरं बाळा, तू कुठला? तो बोलतो मी इथला. मी बोललो कुठला? तो बोलतो कोकणातला. बरं, कोकण इकडे आहे का? बोलतो हा काका. अरे मी बोललो काका नाही मी.
आम्ही बीचवरती पोहोचलो आणि इकडे समुद्र बघा कवाळला आहे आणि पब्लिक पण खूप आहे, तेवढी नाही पब्लिक.
आणि आपले सिक्स पॅक्स देखने है क्या आपको?
बाबा बाबा, चांगलाच आहे.
बाव्या रावस हा, पाहू मस्तपैकी.
गहरा समंदर दिल डूबा जिसमें घायल हुआ मैं. आणि खूप मजा येते तिशी भाई. आंघोळ धुवायला संध्याकाळी येणार आम्ही, खूप मजा येणार. बाबा बाबा बाबा, खतरनाकच आहे रे.
पाणी एवढा होता आली.
हा.
पाणी कमी झालंय.
हो, कोण?
अजून ओलीच्या मध्ये.
हा पारकर हो, कशी मजा येते
बीच बॉलवर नंतर आपण आंघोळ धुवायला येणार आहोत. 5:30 6 वाजता येणार आहोत. आता सध्या बघायला आलो आम्ही.
बघा. पाचला पाचला
क्रिकेट खेळायला चाललेलो, बॉल पण भेटत नाही. बॉल भेटला का रे?
बॉल पण नाही भेटला तिथं भेटला.
बॉल भेटला तर इकडे भेटला बाबा, तिकडे भेटला तिकडे. सिक्स पॅक्स काय सिक्स पॅक्स माझ्या.
हा, जाऊ ना नंतर. कार्तिक भाई का पॅक.
काय बघलंस?
घोडा गाडी, घोडा गाडी.
त्या बॉलचं नाव काय आहे रे? ते काहीतरी होतं ना.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय दुकानात. दुकानातून घेऊ बॉल आणि आमच्या इथे आता घेतला तो फार्म हाऊस, तिथे जाणार आहोत खेळायला. तर थोड्या वेळाने आम्ही तिची पुन्हा एकदा येणार आणि पुन्हा एकदा मजा करून जाणार.
इथं मजा येते खेळायला.
हा, इथे खेळायला मजा पण इथे येऊ खेळायला थांब ना भाई.
सिक्स मारू.
मी बीचवरून चाललो घरी आणि योगा बॉल घेतले खेळायला.
दगड दगड कॅच.
आणि 60 रुपयाला बॉल, आमच्या इकडे 20 रुपयाला भेटतो.
दिसले तिसला.
तो 60 रुपयाला बॉल आमची डायरेक्ट, आम्हाला डायरेक्ट धसकाच बसला. छाती रे भरली माझी.
अरे मला डायरेक्ट बुचकी आली भेंडी.
<laughs> एवढा कुचकी आली, एवढा माग बघून, एवढा माग. तर चला, डायरेक्ट घरी जाऊ ना, घरी तुम्हाला भेटतो.
तर गाईज, बाबा दादाचा कॅच कॅच खेळतात हे बघा. राय दादा, बाबा दादा, आरव सोडली वाटते. हे बघ धरत मित्रमंडळी फुल फुल एन्जॉय करता. बॉल घेतला तर मजाच करायला लागली. आणि मला उन्हात सांगितला तू ह्यो बघू शकता, फुल एस्टेटिक बनले आज. मला माहितीच नाही कसा एस्टेटिक बनला आज. लुकिंग बघा ना, looking like a wow, so yummy baby.
मित्रांनो, आता आम्ही आलो इथेशी घरी आणि आता जेवायला चाललोय वरती. आणि जेवण झाल्यानंतर आपण बीचवरतून जाणार आहोत आणि क्रिकेट पण खेळणार आहोत. तर चला पण जेवायला.
चला गाईज, जेवायला जाऊ. आपल्या दोन्ही गाड्या इकडे लागल्या आहेत आणि एक विनवा तिकडे लागले. जे बघू शकता, ह्यो फुल चिले आहे.
Venue, venue.
Venue काहीतरी आहे ती पण आपल्याला नाव नाही आहे तिचा.
मित्रांनो, आता आम्ही ते खेळायला आलोय बघा, क्रिकेट खेळतोय. एक बॉल, एक बॉल. 7 आणि आम्ही चाललोय बीचवरती आंघोळ करायला. आणि येते मागच, म्हणजे आम्ही तिघच जण आहोत.
तिघच जण आहोत आम्ही.
हा, अर्पित आणि करण.
काय नाही कामाचा.
अर्पित ते कामाचा नाही. आणि बॉल घेतली वाटी सध्या खेळायला. चड्डी घालून चालले, हे ट्रॅक घातली. तर चला, तुम्हाला पोरं भेटतो आणि ते मागे आहेत सगळी. तर फायनली आम्ही तशी पोचलेलो आहोत बीचवरती आणि सनसेट बघा कसा झालेला आहे, खूप सुंदर.
हे बघा सगळी तिकडे आहे, आंघोळ धुवायला गेले सगळे आतमध्ये. आणि मी पण चाललो तिकडे, फोनची रिस्क घेऊन चाललोय. फोन आपला कधी फुकट गेलेला आहे, iPhone 7 आहे, कधी पण काही येऊ शकतो फोनाला. तरी मी घेऊन चाललेलो आहे काय तुमच्यासाठी ब्लॉग करायला पाहिजे म्हणून. फक्त आपला फोन लगेच. मित्रांनो इथे रात्र झाली आणि आता आम्ही घरी चाललोय आणि खूप एन्जॉय केला आम्ही तशी. आणि रात्र झाली बघा ना, बीचचा व्ह्यू बघा आता कसा झालाय. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय केक आणायला, मामाचा बर्थडे आहे ना, तर कार्य घेऊन चाललो आम्ही <laughs> केक आणायला. बाबा कार्य करायला लागतं ना कार्तिक भाई.
आरूला खाली ठेवले. नाही ड्रेस घालून आले पूर्ण मी.
आणि एक आली आहेत.
नाही ड्रेस घालून आले गाईज.
चला आता आपण जाणार आहोत केक आणायला. आणि केक कुठे भेटते बघू, आम्हाला माहित नाही केक शॉप कुठे.
आणि चिकन वगैरे पण घ्यायचे.
हा चिकन वगैरे पण सगळं घ्यायचं आहे.
बघा चिकन मच्छी फुल एन्जॉय.
तर आपण जाऊ आता, केक बघू कुठे भेटतंय आणि तुम्हाला सगळं दाखवतो. अलिबाग कसा आहे बघा. सनरूफमध्ये होतो मी.
फुल आले बघ फिलिंग.
हा. तर मित्रांनो आता आम्ही डिझेल टाकायला आलोय बघा इथे.
तर गाईज अर्टिगा बघू शकता ते.
आणि एर्टिगा बघू शकता कसली मॉडिफिकेशन केली, अशी मॉडिफिकेशन करणार होतो आम्ही आता. तर बघा आता
तर गाईज आता मी पण आलो. गाईज सगळी बघता ना.
अलिबागला अलिबागवरून आणि रिॲक्शन पण खूप भेटतात. सनरूफमध्ये उभं राहिलो होतो आम्ही.
आम्ही काय करतो सांगू का, जो पण दिसेल ना, बघत असेल ना दादा वगैरे, तर आम्ही दोघं एक चॅलेंज केलाय.
त्यांना हाय करतो आम्ही त्यांना.
काय करायचा, माझे 4 झाले आणि याचे 1 झाले.
हा मी आता वरती आलो, मगाशी आलतो वरती, आता डबल खाली गेलेलो आलते म्हणून वरती. आता डबल मी आलोय पेट्रोल पंप दाखवा. आणि आता केक पण कापायचा आहे ना रे.
हा आमच्या दादाला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
हा तर आता तुम्हाला आता कधी मच्छीची घ्यायची तिथेच भेटतो चला. तर गाईज आम्ही आता आलोय तशी चिकन न्यायला आलोय बघा. मच्छी काय आम्हाला भेटली नाही, लई हिंडलो पण मच्छी काय भेटली नाही. मग चिकन व्हायला लागला. हे बघा चिकन आता चिकन आणायला गेले मामा. आणि हे सगळे झालेत गार.
अरे शेलके वाटी आमचे. आणि कार्तिक बघा, कार्तिक ब्लॉग करून दमला आणि झोपला. बीचवर पण गेलेलो, तिथे दमला खूप. आता उद्या पण जाणार आहे गाडीच घेऊन सनरू मध्ये आपण हिंडू बघा. आणि आता इथून पण आता चिकन घेऊ आणि लगेच केक आणायला जाणार आहे हो. केक आणायला पण जाऊ आपण, तेव्हा पण तुम्हाला दाखवतो. चला पुढे भेटतो. आता मी केक घ्यायला आलेलो आहे हो. केक घेतो मित्रांनो.
आणि काय बघू शकता, इथे केकचं शॉप आहे. केक घ्यायला आलाय हो. मस्त केक, चॉकलेट केक. काय आता प्राइस विचारून घेतो आणि डायरेक्ट केक घेतो आणि डायरेक्ट सुट्टा घरी.
तर मित्रांनो, त्या तिकडे केक घेतात बघा. आणि ही गाडी घेऊन आलेलो आम्ही वेन्यू. आणि थंडी इकडे एवढी आहे अलिबागला का मी इकडे शेकायला आलो बघा. शेकायला आलो आणि Kartik हा हो.
Looking like a wow. Just looking like a
आणि गाडी बघा कशी पेटते बाई. घेतला आताच आणि जावा जा फार्म हाऊसवर, घरी ना बाई, फार्म हाऊसवर.
घरा. घरी नाही, घरी.
तर चला मित्रांनो, तुम्हाला आता घरी गेलेलो भेटतो आणि केक पण कटिंग करायचा आहे आपल्याला मामाचा. तर चला बाय बाय.
याचा मामा, माझा पप्पा.
हा.
Happy birthday to you. Happy birthday.
दादा.
Happy birthday.
दादी.
Happy birthday.
DJ Jack, Jack, Jack.